जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य आध्यात्मिक स्वामी संदेशामध्ये सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, जेव्हा परमेश्वराचा संदेश आपल्याला मिळतो तेव्हा त्या संदेशातून आपल्याला अनेक गोष्टी शिकण्यासारख्या मिळतात. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, जेव्हा कुठलीही गोष्ट आपल्याला मिळवायची असते तेव्हा आपल्याला परमेश्वरावर अढळ श्रद्धा ठेवावीच लागते. तुमचीही परमेश्वरावर अढळ श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश तुम्ही मन लावून शेवटपर्यंत नक्कीच ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, संकटाचे जाळे कितीही घट्ट असू द्या, पण स्वामींच्या कृपाशक्तीसमोर ते एका क्षणात विरघळून जातात. म्हणूनच श्रद्धेचा दीप सदैव प्रज्वलित ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत धैर्य सोडू नका. स्वामी महाराज सांगतात, तुमच्या हृदयात जेव्हा निस्वार्थ सेवा असेल तेव्हा तुमच्या जीवनात खरी आध्यात्मिक समृद्धी येईल. कारण इतरांना आनंद देणं हाच खरा ईश्वर प्राप्तीचा मार्ग आहे. ज्याला स्वामींच्या नामस्मरणाचा आधार असतो तो कधीच दुःखाच्या गर्तेत सापडत नाही. कारण जेव्हा भक्त स्वामींना साथ घालतो तेव्हा स्वामी भक्ताच्या रक्षणासाठी धावत येत असतात. स्वामी भक्तांनो, जीवनामध्ये परमेश्वराची साथ असणं खूप गरजेचं आहे. कारण ज्याला परमेश्वराची साथ आहे तो कधीच जीवनामध्ये एकटा पडत नाही. म्हणून आध्यात्मिक जेवढं तुम्हाला सेवा करता येईल तेवढी आध्यात्मिक सेवा तुम्ही परमेश्वराची नक्कीच करा. स्वामी भक्तांनो, आयुष्यामध्ये जेव्हा कोणीच साथ देत नाही तेव्हा परमेश्वर स्वतः भक्तांची साथ देतात. स्वामी भक्तांनो, कितीही मोठं वादळ तुमच्या जीवनात आलं तरी कधीच घाबरू नका. कारण स्वामींच्या चरणी असलेली श्रद्धा हीच तुमची खरी ढाल आहे. आणि स्वामींच्या कृपाशक्तीने तुम्हाला प्रत्येक संकटातून सुरक्षित बाहेर काढलं जाईल. स्वामी महाराज सांगतात, तुमच्या हृदयात भक्ती असेल आणि कर्मात शुद्धता असेल तर या जगात कोणती गोष्ट तुम्हाला पराभूत करू शकत नाही. कारण ईश्वर सदैव सत्य आणि भक्तीच्या पाठीशी असतो. स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर अहंकार सोडून संपूर्ण समर्पण करा. कारण जेव्हा भक्त स्वतःला पूर्णपणे स्वामींच्या चरणी अर्पण करतो तेव्हाच त्याला खऱ्या भक्तीचा साक्षात्कार होतो. स्वामी भक्तांनो, तुम्ही कितीही कष्ट करा, प्रयत्न करा, पण तुमच्या प्रयत्नांना फळ देण्याची क्षमता फक्त परमेश्वराच्या कृपेमध्ये आहे. म्हणूनच कधी विश्वास सोडू नका आणि स्वामींच्या इच्छेनुसार जीवन जगा. स्वामी महाराज सांगतात, तुमच्या जीवनातील सर्व अडथळे आणि संकटे ही तुमच्या आत्म्याची कसोटी आहे. त्यामुळे त्यांच्याकडे त्रास म्हणून न पाहता हे एक संधी म्हणून पहा, कारण प्रत्येक संकट तुम्हाला अधिक मजबूत बनवते. परमेश्वराचे स्मरण फक्त संकटातच नव्हे तर सुखाच्या क्षणी असले पाहिजे, कारण जो भक्त प्रत्येक क्षणी स्वामींना स्मरतो त्याच्या जीवनातील प्रत्येक दिवस हा एका नव्या चमत्काराने भरलेला असतो. स्वामी महाराज सांगतात, तुमचं मन शांत असेल, विचार सकारात्मक असतील आणि हृदय भक्तीने परिपूर्ण असेल तर तुम्हाला या जगातील कोणती गोष्ट पराभूत करू शकत नाही, कारण भक्ती हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. स्वामींच्या चरणी शरण गेल्यावर कधी मागे वळून पाहू नका, कारण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवणाऱ्याला या जगातील कोणतंही भय किंवा संकट त्याच्या मार्गात अडथळा निर्माण करू शकत नाही. स्वामी भक्तांनो, देवाचं स्मरण म्हणजे फक्त मंत्र जप नव्हे तर परमेश्वराच्या शिकवणीप्रमाणे जीवन जगणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण भक्ती ही केवळ शब्दात नसून कृतीतही असावी लागते. परमेश्वराच्या कृपेने जीवनातील कोणतीही गोष्ट शक्य आहे. फक्त त्यासाठी तुमचं मन शुद्ध, विचार सकारात्मक आणि भक्ती प्रामाणिक असली पाहिजे, कारण निस्वार्थ भक्तीचं फळ हे नक्कीच मिळतं. स्वामी महाराज सांगतात, तुमच्या हृदयात जर भक्तीचा प्रकाश असेल तर आयुष्याच्या अंधारातही तुम्ही मार्ग शोधू शकाल, कारण भक्ती हीच खरी प्रकाश वाट आहे. स्वामींच्या नामस्मरणात इतकी ताकद आहे की ते तुमच्या मनातील सर्व चिंता दूर करू शकतं आणि तुम्हाला एक नवीन ऊर्जा देऊ शकतं. त्यामुळे जेव्हा मन अस्वस्थ असेल तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ असं मनापासून म्हणा. परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि कधीही भीती बाळगू नका, कारण जेव्हा भक्त संकटात असतो तेव्हा त्याच्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी स्वामी महाराज सदैव तत्पर असतात. स्वामी महाराज सांगतात, जीवनात संकट येणं हे निश्चित आहे, पण संकटांमधूनही जेव्हा तुम्ही देवाचं नाव घेऊन पुढे जाता तेव्हा त्या संकटांचं संपूर्ण रूपांतर एका मोठ्या आशीर्वादात होत असतं. म्हणून संकटांना घाबरू नका, तर संकटांमध्येही परमेश्वराची भक्ती सुरू ठेवा.
स्वामी भक्तांनो, तुम्ही इतरांसाठी जेव्हा प्रेम, दया आणि सेवा यांची भावना ठेवता तेव्हा तेच तुमच्यासाठी देवाची खरी आराधना बनतं. कारण प्रत्येक सत्कर्म हेच परमेश्वराच्या चरणी समर्पित असतं. स्वामी महाराजांच्या कृपेने जीवनात जेव्हा भक्त निस्वार्थपणे प्रार्थना करतो तेव्हा त्याच्या मनातील प्रत्येक इच्छा आपोआप पूर्ण होते. कारण देव फक्त शब्द नव्हे तर भावनांनाही ओळखतात. परमेश्वराला प्रसन्न करायचं असेल तर फक्त प्रार्थना पुरेशी नाही, तर त्यांच्या शिकवणींसमोर आपण नेहमी त्यांच्यासारखं वागलं पाहिजे. आपण परमेश्वराच्या शिकवणीप्रमाणेच आचरण करणंही महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा भक्ती आणि कृती यांचा संगम होतो तेव्हा जीवनात शांतता आणि समाधान येतं. स्वामी महाराज सांगतात, तुमच्या भक्तीच्या सामर्थ्याने संपूर्ण जीवन बदलू शकतं. त्यामुळे श्रद्धा ठेवा आणि स्वामींच्या चरणी अखंड भक्तीने लीन व्हा. स्वामींच्या नामस्मरणाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतील. कारण स्वामी महाराजांची कृपा म्हणजे एक अशी अमृतधारा आहे जी भक्तांच्या जीवनाला सदैव आनंदाने भरून टाकते. स्वामी भक्तांनो, देवाच्या मार्गावर चालताना कधीही भयभीत होऊ नका. कारण जो भक्त परमेश्वराच्या चरणांशी एकरूप होतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो आणि त्याला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. स्वामी भक्तांनो, संकट आले म्हणून घाबरून जाऊ नका, तर त्या संकटांना न डगमगता सामोरं जा. संकट फक्त तुमची परीक्षा पाहण्यासाठी येतात, म्हणून संकटांना घाबरण्यापेक्षा परमेश्वराच्या शिकवणीवर पूर्ण विश्वास ठेवा. जीवनामध्ये जे घडतंय ते घडू द्या, तुम्ही मात्र तुमचा मार्ग कधीही सोडू नका. जीवनामध्ये तुम्हाला कधी चांगलीही माणसं भेटतील, कधी वाईटही माणसं भेटतील, मात्र तुम्ही कधीही वाईट माणसांसोबत जाऊ नका. जे तुमचा चांगल्याचा विचार करत आहेत त्यांच्याच मागे तुम्ही जा. कारण भक्तांनो, लक्षात ठेवा, जीवनामध्ये काही चांगल्याही संधी मिळतील, काही वाईटही संधी मिळतील, पण आपल्याला कोणती संधी निवडायची हे आपल्यावर आधारित आहे. परमेश्वराने जो चांगला मार्ग दाखवला असेल त्याच मार्गावर जाणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून स्वामी भक्तांनो, कधी वाईट मार्गावर जाण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवायचं असेल तर परमेश्वराच्या मार्गावर चालणं हेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
स्वामी भक्तांनो, काही लोक तुमची वाईट परिस्थिती पाहून तुमची साथ सोडून गेले असतील, पण आता काळजी करू नका. परमेश्वर तुम्हाला प्रचंड सुख समृद्धी देईल आणि त्यानंतर तुम्हाला तेच सोडून गेलेले लोक पुन्हा तुम्हाला जवळ करतील, तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतील. पण लक्षात ठेवा, माफ करणं हे आपलं काम आहे, चुका करणं हे समोरच्याचं काम आहे. आपण माफी देऊन त्यांना पुन्हा आपलंसं करा. कारण स्वामी भक्तांनो, परमेश्वराची ही शिकवण आहे की जो शरण येतो त्याला आपण आधार देणं गरजेचं आहे. म्हणून शरण आल्याला नेहमी आधार द्या. स्वामी भक्तांनो, जीवनात जे करायचं आहे ते सर्व काही प्रामाणिकपणाने नक्कीच करा. कधी वाईट मार्गावर जाऊ नका किंवा जाण्याचा प्रयत्नही करू नका आणि मनामध्ये कधी वाईट विचार सुद्धा आणू नका. समोरचा आपल्याशी कितीही वाईट वागू द्या, आपण मात्र सर्वांशी चांगलं वागा. स्वामी भक्तांनो, जे काही तुमच्या जीवनामध्ये होईल सर्व काही तुमच्या चांगल्यासाठीच होईल, म्हणून कधी हार मानू नका. हे जीवन म्हणजे परमेश्वराने दिलेली एक खास देणगी आहे. या जीवनाचा कधीही कंटाळा करू नका. परमेश्वराने जे काही दिलं आहे त्याचा योग्य रीतीने मान सन्मान नक्कीच ठेवा. स्वामी भक्तांनो, काही लोक तुमचं अपयश पाहून हसतील, पण लक्षात ठेवा, तुम्हाला जीवनात ते सर्व काही त्यांच्या डोळ्यासमोर करून दाखवायचं आहे. आता या काळात सर्वजण तुमची साथ सोडतील, परंतु जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा सर्वजण तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतील. म्हणून दुःखात जे तुमच्या सोबत आहेत, सुखातही त्यांना कधीच लांब करू नका. ज्यांनी तुमच्या वाईट काळामध्ये तुम्हाला खूप मदत केली त्यांचे उपकार जीवनभर कधीच विसरू नका. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज आपल्याला जी कुठलीही गोष्ट सांगतात किंवा देतात ती प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी प्रचंड महत्त्वाची असते. मग तो संदेश असू द्या, तो एखादा चमत्कार असू द्या किंवा एखादी संधी असू द्या किंवा काही असू द्या, जी गोष्ट परमेश्वराने आपल्याला दिली आहे त्याचा योग्य रीतीने मान सन्मान तुम्ही नक्कीच ठेवा. स्वामी भक्तांनो, जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा आणि स्वामींचा हा संदेश असाच ऐकत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.